तर मला पण ह्या टेंभुर्णी शहरात खूप भारी वाटतंय, खूप करमतंय बरं का. कुत्रा आडवा आलो तिच्या आईला. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. सगळ्यांच्या आयुष्यात एक आपलं रोजचं दैनंदिन जीवन आणि शेड्यूल असतंय. तर आमचा शेड्यूल कसा आहे काय आज आपण तुम्हाला दाखवतो. म्हणजे ज्यांना कोणाला बघायचं असेल तर त्यांनी शेवटपर्यंत बघा. का तर जे आपले चाहते असतात ना तेच बघतील अशी मला गॅरंटी आहे. आणि प्रत्येकजण म्हणतात की परी शाळेत जाते की नाही, परी एवढी बोलते, मग तिचा जरा भविष्याचा विचार करा, ती कशी वागते कशी बोलते, त्या सगळ्या गोष्टीवर कंट्रोल आहे आमचा. आम्ही तिला प्रत्येक गोष्टीला कुठं चुकत असेल तर तिला आम्ही टॉर्चर करतो, तिला जाणीव करून देतो की असं बोलायचं नसतं. आम्ही फक्त एक व्हिडिओच्या दृष्टिकोनातून एखादी डांबरट मुलगी असते ना, आम्ही ती तिला ती कॅरेक्टर हे केलेलं आहे. एखादी डांबरट मुलगी कशी असते की ती एकदम म्हणजे नवरा बायकोंचं बोलणं असतं ते ऐकती आणि ते आजीला सांगणार किंवा आत्याला सांगणार. असं म्हणजे तिला काही कळत नसतं की आपण बोललं की ह्यांची भांडणं होतील मोठ्यांची, लहान लेकराला काय माहिती असतं. मग असं ते कॅरेक्टर आहे तिचं. पण लोकांच्या कमेंट्स काय असतात की ती कशी बोलते, तिच्या जरा बोलण्यावर आळामाळा घाला. म्हणजे तसं आमचं सगळं तिच्यावर कंट्रोल आहे. तर आता झोपलेले आहेत दोघी पण, परीन ते मम्मी. तर आता मी चालू आहे जिमला. तर जिमहून आल्याच्या नंतर काय असतं ते नक्की सांगतो तुम्हाला. परीची काय काय नाटकं असते ते शाळेत जायच्या टायमाला, तर तुम्हाला ह्या दैनंदिन शेड्यूलमध्ये बघायला मिळेल. तर चला आता मग मी जरा ब्रश वगैरे करतो आणि जिमला जातो. तर मित्रांनो ब्रश वगैरे तोंड वगैरे धुतलं, आता आल्यावर आंघोळ करायची. पण सकाळ सकाळ मी ब्रश केलं की पहिलं पाणी पितो. तुम्हाला सगळ्यांना माझं म्हणणं आहे की सकाळ सकाळ पाणी पित जावं, पोट साफ होतं, खूप चांगलं असतं. लोक म्हणजे मला सवयच लागलेली आहे, एक जण सांगितलं ना तर मी पण पाणी पित नव्हतो, पण पाणी पिल्यानंतर पोट साफ होतं नक्की. परी आणि परीची मम्मी झोपलेली आहे. आता ती थोड्या वेळातच उठतात, आम्ही मागं गेलं की. तर चला आता जिमला जाऊया. तर मित्रांनो हे आपलं 2 कोटीचं कंपाऊंडचं गेट आहे. तर हे 2 कोटीचं गेट आधी आपण पहिल्यांदा ओढूया आणि त्याचा लॉक बघा तुम्हाला कसा आहे सांगतो. तर चला मग आता. तर मित्रांनो आहे आपल्या घराचा रस्ता आहे आणि आता इथं आपल्या शेजारी नवीन प्लॉटिंग पडलेलं आहे. रोड टच कोणाला घ्यायचे असेल तर नक्की विजिट द्या. अजून काय विक्री नाही, पण सध्या सोय चालू आहे. लाईटीचे पोल वगैरे लावल्यात. किधर आना काय घर बाहर?
हाँ, क्या?
चलो.
क्या बना रहे वीडियो?
या सोन्या व्यायाम करायला गेलता काय? हा चल जाऊ का आता, मी चाललो व्यायाम करायला, जाऊ का? Tata bye bye.
ये देखो, राजू ठाकुर हमारे पीछे बैठे हैं, तो देख सकते हैं ये कहाँ से आए मालूम है? टेंभुर्णी में. मैं हिंदी इसलिए बात कर रहा हूँ, ये हिंदी में बात कर रहे हैं. तर मित्रांनो, हे आहेत ना राजू ठाकूर, मथुराचे आहेत, मथुराचे. मथुरा किती लांब आहे? कितना दूर है यहाँ से? 1750 किलोमीटर. 1750 किलोमीटर आहे इथून आणि एवढ्या लांबून हे आपल्या टेंभुर्णी शहरात काम करण्यासाठी आहेत. त्यांचं काम आहे बघा, लहान लेकराचे बंबई मिठाई विकणे. म्हणजे दुपारपर्यंत 1000-2000 कमवतात. आता त्यांना मी म्हणलं, इथं काय वाटतं, एवढ्या लांबून आहे? तर ते म्हणतात, मला इथं लय भारी वाटतंय, एकदम फ्रेश खायला. बघा आपल्या टेंभुर्णीला किती किंमत आहे. तर मित्रांनो, 1700 किलोमीटरवर लांबून येऊन या माणसाला आपल्या टेंभुर्णी शहराचं वातावरण आवडलंय. अरे वा, मस्त आहे. बघा, आम्ही पण काय इथलं नाहीये मित्रांनो. आम्ही पण मी आहे धाराशिव जिल्हा, जवळाणी, तालुका परांडा. तर मला पण ह्या टेंभुर्णी शहरात खूप भारी वाटतंय, खूप करमतंय बरं का. कुत्रा आडवा आलं तिच्या आईला. तर आपल्या जिमचा रस्ता बघा कसा आहे. डंटडान, कसा आहे जिमचा रस्ता यू. तर चला, आता जिम मध्ये जातोय. रुद्र फिटनेस जिम, टेंभुर्णी. सकाळी 6 ते 7च्या दरम्यान खूप गर्दी असते जिमला, त्याच्यामुळं मी 7 ते 8 जिम करतो आणि कालवा वगैरे नसतो, म्युझिक वगैरे, म्हणजे एकदम शांतता वाटते व्यायामाला, त्यामुळे बरं वाटतं. ही मशीन आहे चरबी कमी करण्यासाठी. तर बघू शकता, फक्त आपली वाढलेली चरबी हलते ह्या मशीनीवर. तर सध्या मी स्पीड ठेवलेलं आहे 1. बघू शकता, स्पीड 20 झालेला आहे. किती चरबी हलते, लक लक लक, पूर्ण शरीर हलतं आहे आणि आपली जेवढी चरबी वाढली आहे तेवढी पूर्ण हलते. आणि आता 25 स्पीड होईल. बघा बघा, हे बघा, 25 स्पीड, अजून स्पीड वाढला. पूर्ण मशीन हलते, लक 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 निसते आणि पूर्ण असं व्हायब्रेट व्हायला लागलो आहे. मला ही सवय लागून गेलेली आहे. माझा हे व्यायाम सगळा झाला की एंडिंगला हा माझा व्यायाम असतो. तर तुम्ही हा व्यायाम करताय का जिमवाल्यांनो? कोणी जिमचा व्हिडिओ जिमवाले बघत असतील तर नक्की कमेंट करा. आणि वजन कमी झालं आहे का? तर चला, आता आपल्याला दूध आणायला जायचं आहे. दूधवाल्याचा फोन आलेला आहे. तर आता आपलं व्यायाम झालेला आहे, तर चला, आता मी चाललो आहे दूध आणायला. अरे, आलं दूध. चला जा, तुला टाईम व्हायला ना शाळेला. आणि जा जा जा. हे आपले मित्र सुधू देशमुख यांचा मुलगा आहे, त्यांच्याकडे आपण ते दूध लावलेलं आहे. तर हे इथे येऊन थांबलंय आणि त्यांना मी सांगितलं की मला फोन करा, तर फोनच केला नाही. इथं येऊन मुलगा थांबलाय, बरं झालं. मी माझ्या मनानेच निघलो होतो की बाबा चला, टाईम झालाय, फोन बी आहे ना, आपलं जाऊन थांबावा. हे आपलं इकडं घराचा रस्ता आहे, तर मग इथं येऊन थांबत असतोय आम्ही. तर चला आता घरी. परी उठलीच असेल आता. अरे हो, थांबा.
आईच्या गावात, गाडीचं घेर काढलं, बॉम्बालो पडलो असतो. तर मित्रांनो, आता घरी आलेलो आहे. आता परींची उठलेली आहे. परीची उठली का? चिव नाही उठली. लोक रोज उठते, आज नाही उठली. तर परी उठलेली आहे. तर काय कसला ड्रेस घेतलाय तुला? इंस्टाग्रामनं दिलाय काय? आ, इंस्टाग्रामनं? अरे इंस्टाग्राम काय देणार आहे आपल्याला? आता शिक द्यायला चालू केलं इंस्टाग्रामनं. आता शिक फक्त व्ह्यूज द्यायला लागले, व्ह्यूज. फॉलो तर काय द्यायना झालंय. <laughs> तर मित्रांनो, इंस्टाग्रामला परीचं गवारे फॅमिली म्हणून अकाउंट आहे. आमचं फॅमिली नाव टाकलं आहे. तर त्याच्यावर ओनली परीचे व्हिडिओ असतात. 2 वर्ष झालं मित्रांनो, 2 ते अडीच वर्ष झालं. हं?
मम्मीनं एक दिलाचं एक गळ्यातलं घातलंय आणि एक घातलंय मण्यांचं.
तर तब्बल अडीच वर्षानंतर, 3 वर्षानंतर आमचं इंस्टाग्राम चालू झाला आहे. 7 ऑगस्ट 2000, पिलो थांबके, 7 ऑगस्ट 2023ला आमचं अकाउंट ओपन केलं गवारे फॅमिली. आज 6 तारीख आहे का? 7 आहे का? 6 ऑगस्ट आहे. उद्या एक वर्ष होतं आहे गवारे फॅमिली आयडीला. तर 1,80,000 फॉलोअर्स झालेले आहेत. तर आणि मागं आमच्या अजून दोन आयडिया आहेत त्या, ज्याचं प्रगती गवारे आणि Audumbar Gaware आयडी, त्याला काय रिस्पॉन्स नाही. जवळजवळ 1,500 ते 2,000 व्हिडिओ झाल्यात, 1,35,000वर अडकलाय. व्ह्यूज येत नाहीत, लाईक येत नाहीत. म्हणून मी एक नवीन सिस्टम खोलला गवारे फॅमिली म्हणून आणि त्याला एक पद्धतशीर काम चालू आहे. परीचे कॉमेडी व्हिडिओ असतात, हाय ना परी? अन काय म्हणतेस? हा.
ना, उद्या माझी शाळा आहे.
उद्या? आणि आज नाही का जायचं?
आज नाही.
का? होय का? शाळा नाही का आज? हा हा, खोटं बोलते काय? खोटं बोलते. हा, चिव नाही उठली आज. म्हणलं चिव रोज उठते मित्रांनो, काही येऊन बाहेर बसते आणि पापा पापा पप्पा ओरडते ना. आणि चला उरका, आंघोळ करा, आता तुला मी शाळेत सोडतो. तुझी शाळा दाखवायची आज. आणि कोणता ब्रश आहे तुझा? हां, चल चला, दात घासा.
दिया.
दात घासायचं स्वच्छ आणि चला.
घासलं गे.
त्यांना विचारा, तुम्ही बी दात घासता का नाही स्वच्छ म्हणावं.
तुम्ही बी दात घासताव का स्वच्छ?
स्वच्छ घासत जावं म्हणावं.
स्वच्छ घासत जावा.
नाहीतर पित्त वगैरे येतं, तोंडाचा वास येतो. काय झालं? हां, जावा, चला. स्वच्छ हे पाणी घ्या, पेस्ट घ्या आणि दात घासायला चालू करा. तर चला, आता आपण बाटली फ्रीजमध्ये ठेवूया थोड्या वेळ, परत दूध गरमच करायचं. चिव उठली मित्रांनो. <laughs> तर चिव उठलेली आहे. You good morning, good morning, good morning. चला, अय्यो, आणि चला. चिवड्या काय?